नमस्कार, मी भारती आपल्या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज तुम्हाला अस्तिंगवरची design म्हणजे खिडकी design मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला शिवताना अडचण नाही आली पाहिजे. तर मग जास्त वेळ न घालवता आपण कटिंगला आणि शिलाईला दोन्ही पण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला अस्तरची कटिंग करून घ्यायची आहे. तर मी अस्तर बघा, अस्तर अशा प्रकारे काटून घेतलेला आहे. आता आपल्याला असं दोन भाग, असे दोन भाग घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला बंद भाग आपल्याकडे ठेवायचे आहे. त्याच्यानंतर अशी एक फोल्ड करून घ्यायची आहे. तर बघा, मी अशी फोल्ड करून घेतलेली आहे. आता आपल्याला बाई अस्तीन म्हणजे किती लांबी आहे तर ते मोजून घ्यायची आहे. तर मी 9.5ची लांबी घेत आहे, तर एक्स्ट्राची मी 1 इंच वाढवून घेत आहे. तर 9.5ची अस्तीन आहे तर मी 10.5 इंच वाढवून घेत आहे. तर 10.5 इंच मी अशी वाढवून घेतलेली आहे. आता आपल्याला बगल मोजून घ्यायचा आहे. तर बगल आहे 6.5 इंच, तर मी 6.5 इंच अशी मार्जिन लावून घेत आहे. बघा, मी 6.5 इंच अशी मार्जिन लावून घेतलेली आहे. आता आपल्याला अशा प्रकारे अस्तीनला आकार द्यायचा आहे. बघा, मी अशा प्रकारे अस्तीनला आकार दिलेला आहे. आता आपल्याला ह्या साईडनं पण एका भागाला अशा प्रकारे अजून आकार द्यायचा आहे. आता आपल्याला बाहीचा दंड मोजून घ्यायचा आहे. तर दंड आहे 4.25 इंच, मी 4.25 इंचावर अशी मार्जिन करून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला 1.5 इंच, 1.5-2 इंच आपण घेऊ शकतो एक्स्ट्रा. तर मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता आपल्याला असं तिरकसपणे असं चॉक लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथून पण आपल्याला असं चॉक लावून घ्यायचं आहे. तर मी अस्तीन मापून घेतलेली आहे. आता मी याची कटिंग करून घेत आहे. तर बघा, माझी अस्तीन कटाई करून झालेली आहे. आता मी इथं एक खाचा देत आहे. त्याच्यानंतर इथं बगलमध्ये पण इथं 6.5 इंचावर आपण मार्जिन केली होती, तिथं पण एक खाचा देत आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे. बघा, दोन अस्तीनचे भाग निघलेले आहे, दोन अस्तीनचे भाग असे तयार झालेले आहेत. आता आपण इथं हा आकार दिला आहे, बगलमध्ये झोल ना आल्या पाहिजे त्याच्यासाठी. तर हा पण आपल्याला भाग काटून घ्यायचा आहे.
तर बघा, मी अस्तिंग अशी बाजू तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला डबल अशी फोल्ड करून घ्यायची आहे. आता बघा, हा साडीतला ब्लाऊज पीस आहे. तर मला याच्यावर साडीतल्या ब्लाऊज पीसवर अशी खिडकीवाली design काढायची आहे. तर बॉर्डर आहे आपली, बॉर्डर आली, बॉर्डर आहे जशी 4.5 इंचाची बॉर्डर आहे, 4.5 4.75 इंच. तर एवढा भाग आपल्याला सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर मी अस्तिंगवर अशा प्रकारे फोल्ड करून घेत आहे. बघा, मी असं याच्यावर ठेवून घेतलेला आहे अस्तर. त्याच्यानंतर आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा, आपल्याला इथं पण असे खाचे देऊन द्यायचे आहेत. शोल्डरवर पण इथं एक खाचा देऊन द्यायचा आहे. त्यानंतर इथं पण. तर बघा, हे जी बॉर्डर आहे ही बॉर्डर आपल्याला तशीच ठेवायची आहे. इथून आपल्याला असे कोन तयार करून घ्यायचे आहेत. तर मी आता इथं खिडकी तयार करून घेत आहे. शोल्डरमध्ये जाणारा भाग एवढा अर्धा इंच मी सोडून दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून अशी मार्जिन लावून घ्यायची आहे. तो दोनही बघा 5 इंच येत आहे, दोनही भाग 5 इंच येत आहे. तर आपल्याला 2.5 इंचावर मार्जिन लावून घ्यायची आहे अशी. आपण बीचमधून अजून भाग मोजून घ्यायचा आहे. तर बघा, इथं 2.5 इंच घेतलेला आहे आपण. तर आपल्याला इथं 1.25 इंचावर अशी मार्जिन लावून घ्यायची आहे. या साईडनं पण 1.25 इंच मोजून घ्यायचं आहे, ह्या साईडनं पण 1.25 इंच, ह्या साईडनं पण 1.25 इंच.
तर अशा प्रकारे इथून आणि 1.25 इंचावर असा आकार काढून घ्यायचा आहे. त्रिकोण तयार करून घेतलेले आहेत. आता मी कटिंग करून घेत आहे. तर बघा, मी अशी कटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला ब्लाउज पीसवर ठेवून याची पण कटिंग करून घ्यायची आहे, नाहीतर आपण शिलाई पण करू शकतो. शिलाई करून झाल्याच्या नंतर पण आपण आता मी शिलाई करून घेत आहे. बघा, दोन्ही भाग सेम असे घेतलेले आहेत. हा जो आकार दिला आहे त्याच साईडनं आपल्याला असा आकाराचा भाग ह्या साईडनं ठेवून घ्यायचा आहे. आता आपल्याला याच्यावरून सनी अशी शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा, मी आता याच्यावरून अशी शिलाई करून घेत आहे.
तर आपल्याला हे इथून सानी असं कटाई करून घ्यायची आहे. तर बघा, मी ना अशी शिलाई करून घेतलेली आहे कान्यावरून सनी. आपल्याला इथून शिलाई नाही निघल्या पाहिजे म्हणून आपल्याला अशी याच्यावरून सनी डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर मी याच्यावरून सनी अशी डबल शिलाई करून घेत आहे. आता आपल्याला याच्यावर अशी चौकोनी कोण्यावर असे खाचे देऊन द्यायचे आहेत. तर मी चारही बाजूंना असे खाचे देऊन दिलेले आहेत. आता आपल्याला हे अस्तीन अशी पलटवून घ्यायची आहे. हा भाग इकडे आपल्याला असा पलटवून घ्यायचा आहे. तर बघा, मी ना असा पलटवून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यावरून सनी अशी पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. आता मी याच्यावरून सनी अशी शिलाई करून घेत आहे. तर बघा, मी अशी पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. आता हे आपण बाजूंना बाईंना मी तशीच जोडून घेत आहे. आता मी याच्यावरून पूर्ण अशी शिलाई करून घेत आहे.
तर बघा मी ना अशी पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. आता हा भाग आपल्याला काटून टाकायचा आहे. इथं हलकासा एक खाचा द्यायचा आहे बीचबीच मध्ये अशा प्रकारे. इथं पण असा खाचा द्यायचा आहे. चारही जे चार पण कोण आहे त्या कोण्यावर आपल्याला असे खाचे देऊन द्यायचे आहेत. आता मी हा भाग असा पलटवून घेत आहे. तर बघा अशा प्रकारे असं तयार झालेले आहेत कोन. तर आपल्याला याच्यावरून सनी अशी पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. आता मी चारही बाजूंना शिलाई करून घेत आहे. तर बघा मी अशी पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या साईडनं अशी शिलाई करून घ्यायची आहे.
आता आपल्याला हा भाग अंदर गेल्या पाहिजे, हे जी शिलाई राहते आपली वाली ते अंदर अशी फोल्ड झाल्या पाहिजे दोन्ही. तर आता आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे ना, आपल्याला इथून आणि अशी शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा अशी शिलाई करून घ्यायची आहे, पूर्ण दोन्ही असे साईड मोजून घ्यायचे आहेत बरोबर. आता आपण याच्यावरून सनी अशी शिलाई करून घेऊ. ह्या पण बाईला मी तशीच शिलाई करून घेत आहे. अशी अंदर म्हणजे अशी फोल्ड करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर असे दोन्ही भाग असे मोजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा मी अशी पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. आता हा भाग आपल्याला असा पलटवून घ्यायचा आहे, असा पलटवून घ्यायचा आहे. तर बघा हे आपली फोल्डची जी शिलाई असते ते पूर्ण अंदर गेलेली आहे अशी. आता आपल्याला याच्यावरून आणि वरून आणि अशी शिलाई करून घ्यायची आहे. बरोबर दोन्ही भाग एकसारखे करून घ्यायचे आहे. तर मी हा पण बाजूला अशी पलटवून घेत आहे बघा. तर बघा हा जो आपण फोल्ड केलेला भाग आहे हा अंदर गेला आहे, त्याच्यावरून आणि आपल्याला अशी शिलाई करून घ्यायची आहे. तर इथून मी आता अशी शिलाई करून घेत आहे. तर बघा पूर्ण असं पॅक झालेलं आहे. ह्या पण साईड पूर्ण असा पॅक झालेला आहे, ह्या पण अशी. तर आता मी तुम्हाला लावून दाखवते. तर मी आता हे बटन लावून घेत आहे.
आता ह्या पण बाजूंना मी तशीच बाईंना मी अशी सो बटन लावून घेत आहे. थोडा अंतर ठेवायचे आहे, कारण आपल्या ही जी आहे हे अशी राहिली पाहिजे. बघा, तर मी अशी सो बटन लावून घेतलेली आहे. दोनही अस्तीन अशा तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली डिझाईन कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, मी अशी सुंदर अशी डिझाईन काढून घेतली आहे. कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला पण विसरू नका. तोपर्यंत भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.